सर्वत्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी बातमी आता समोर आलेली आहे, कारण शासनाने आताच एक मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी दिली आहे. Pm किसान योजनेचा विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या हप्त्याची तारीख आज सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता व तसेच Pm किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजे की दोन्ही मिळून टोटल चार हजार रुपयाचा निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः राज्य शासनाच्या माध्यमातून आज पेपरला आली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता, पेपरला स्पष्टपणे बातमी आज आलेली आहे की आज टोटल चार हजार रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, अशी महत्त्वाची बातमी आज या ठिकाणी समोर आली आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये हा हप्ता आज जमा होत आहे, कारण की सर्व जिल्ह्यामध्ये निधी आज जमा होणार नाही. काही ठराविक आणि पात्र शेतकऱ्यालाच आज निधी मिळणार आहे. चला तर ती पात्रतेची यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज निधीचे वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तारीख सरकारने स्पष्टपणे जाहीर केली. शेतकऱ्यांची आता सर्वात मोठी बातमी आज आली आहे. अक्षरशः पेपरलाच आता ही बातमी आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या हप्त्याची तारीख आता जाहीर झाली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता आपण तो लाईव्ह व्हिडिओ देखील दाखवणार आहोत, ज्या लाईव्ह व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. आता ही बातमी पेपरला पण या ठिकाणी आली आहे. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची आली आहे आणि सांगितलं आहे पात्र जिल्हे कोणते आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, म्हणजेच की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा व Pm किसान योजनेचा एकवीसवा या ठिकाणी एवढ्या लवकर का येत आहे असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. त्याचे देखील बघा उत्तर या ठिकाणी शासनाने सांगितलेलं आहे की एवढ्या लवकर हप्ता येण्यामागचे कारण काय आहे. बघा या ठिकाणी चला तर तो पेपर पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून आता आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांची आजची सर्वात मोठी गुड न्यूज नेमकं काय आहे. तर बघा, तर शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ आता तुम्ही हा पेपर पाहू शकता की Pm किसान महासन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजलेपर्यंत जमा होईल बघा, किंवा त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकर तुम्हाला देण्यात येत आहे. ही माहिती आता आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षरश बातमी आज पेपरलाच आली आहे. शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. आता बघा, हप्ता लवकर का येत आहे या प्रश्नाचे उत्तर देखील आता आपण लगेच पुढं पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आज आलेली आहे. ती म्हणजे आता Pm किसान योजनेचा एकवीसवा व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता काहीच तासांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे, अशी माहिती शासनाने आज स्पष्टपणे सांगितलेली आहे. बघा, तर शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. बघा, जी महत्त्वाची बैठक काल पार पडली होती त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. बघा, निर्णय घेण्यात असा आला आहे, नमो शेतकरी योजनेचा बघा हप्ता तुम्हाला आता मिळणार आहे. बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी बघा आता Pm किसान योजनेचा देखील हप्ता तुम्हाला दोन ऑगस्ट रोजी मिळाला आणि बघा Pm किसानचा हप्ता तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्हाला असा प्रश्न पडलेला आहे, हप्ता एवढ्या लवकर का आम्हाला मिळत आहे? बघा, परंतु आता शेतकरी बांधवांनो, हा हप्ता लवकर का येत आहे? शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मंत्रिमंडळाची बघा काल एक बा बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. बघा, आता तुमच्या खात्यामध्ये थेट निधी रक्कम जमा होत आहे. आता याचे कारण असे आहे, बघा केंद्रात पण भाजप सरकार आणि राज्यात पण भाजप सरकार, दोन्हीकडे बी जे पी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि काही पात्र जिल्ह्यांमध्येच याचे वितरण आज होणार आहे. सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे, आज सर्व शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही, काही पात्र शेतकऱ्यालाच आज निधी जमा होईल असे शासनाच्या माध्यमातून आज स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये बघा तुम्हाला आता रक्कम मिळणार आहे. मोठा निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा, आता एकवीसवा हप्ता प्लस आठवा हप्ता म्हणजे की शेतकरी बांधवांनो टोटल तुम्हाला चार हजार रुपये मिळणार आहे. आणि आणखीन एक मोठी खुशखबर, ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते आले नव्हते बघा Pm किसानचे व नमो शेतकरीचे, त्यांना बघा हे चार हजार आणि मागचे जे आले नव्हते ते चार हजार असे मिळून आठ हजार रुपये खात्यावर जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे सर्व हप्ते आलेले आहे त्यांच्या अकाउंटमध्ये फक्त चारच हजार रुपये जमा होणार, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला आज आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्वतः पेपर या ठिकाणी पाहू शकता. आपला महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहे आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहे. Pm किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज दुपारी दोन ते तीन तासांमध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येत आहे, असं शासनाने आज स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, पुढील हप्ता दोन ते तीन बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो तुम्हाला तासांमध्ये तर मिळतच आहे, परंतु जो काय दुसरा आता जो टप्पा होणार आहे तो तुम्हाला बघा दोन ते तीन दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. कारण एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे सरकारने ही मोठी बातमी आजच्या पेपरच्या माध्यमातून बघा सर्व शेतकऱ्याला दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला ही बातमी आज स्पष्टपणे आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आज ज्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे त्याची सविस्तर यादी सरकारने दिली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये नमोचे व पी एमचे असे टोटल चार हजार रुपयांचा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेमध्ये निधी जमा झाला नव्हता, पण आता सरकारने सांगितलं असं काही होणार नाही. सरकारकडे सध्या निधीची उपलब्धता आहे. बघा, सरकारने निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. बघा, हप्त्याच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला आहे. आता जो काय दोन्ही हप्ते आहे आज ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. येत्या दोन ते तीन तासांमध्ये या ठिकाणी आता रक्कम जमा होणार आहे. शंभर टक्के आजची बातमी खरी आहे शेतकरी बांधवांनो, कारण बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर अफवा सुटल्या होत्या, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. बऱ्याच दिवसापासून असे सांगण्यात आले होते की नमोचा पुढील हप्ता आज येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नव्हता. आता बघा, जे काय राज्य सरकार व केंद्र सरकार हे दोन्ही सरकार मिळून तुम्हाला आता निधीचे हस्तांतर करीत आहे. म्हणजे की बघा, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस बघा दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आली, अशी महत्त्वाची माहिती शासनाकडून मिळाली. आता कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगलं आहे. आता मागच्या वेळी Pm किसान योजनेचा हप्ता बघा शेतकऱ्याला मिळाला, त्यानंतर जवळपास एक ते दीड महिन्यानंतर नमोचा हप्ता जमा झाला, म्हणजे की दोन्ही हप्त्यामध्ये गॅप पडला होता, परंतु आता गॅप पडणार नाही. आता तुम्हाला हप्ता जमा झाला की एस एम एस देखील येणार आहे असं शासनाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता सर्वात महत्त्वाचं काही अशा बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी रक्कम जमा होत आहे. चला तर त्या बँके पाहून घेऊया आणि त्यानंतर लगेच ते महत्त्वाचे जिल्हे देखील आपण पाहून घेऊया. तर बघा, Punjab National Bank, Indian Bank, बघा शेतकरी बांधवांनो, Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank, डाक विभाग या सर्व बँकांमध्ये टोटल चार हजार रुपये जमा होणार आहे. आणि तसेच हे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे. तर बघा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना बघा आणि बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर, ठाणे. बघा, हेच ते महत्त्वाचे अठरा जिल्हे आहे, ज्या अठरा जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं, आज जर तुम्हाला रक्कम मिळायची असेल तर तुमचे आधार कार्ड हे पासबुकला लिंक असायला पाहिजे. आधार कार्ड पासबुकला लिंक केलेले असेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा तुम्हाला निधी मिळणार नाही. सरकारने ही महत्त्वाची सूचना केलेली आहे. आता सर्व शेतकऱ्याला रक्कम मिळणार, परंतु त्यासाठी काही महत्त्वाची कामे तुम्हाला पूर्ण करून घ्यावी लागणार. तर ते महत्त्वाची कामे अशी आहेत. तुम्हाला सर्वात प्रथम फार्मर I D card काढणे हे अनिवार्य केलेलं आहे. आणि त्याचसोबत बघा, जर तुमचा हप्ता रखडत असेल तर पोस्ट बँकचे जर तुम्ही खाते उघडले नसेल ते देखील काढून घ्या, म्हणजे की हप्ता तुमचा रखडणार नाही. टोटल चार हजार रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि तुम्हाला ई के वाय सी तर बंधनकारकच आहे. ई के वाय सी केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अशा स्पष्ट सूचना सरकारच्या माध्यमातून आज करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पण आज डायरेक्ट पेपरात बातमी आली आहे. बघा, डायरेक्ट चार हजार रुपये शेतकऱ्याला दोन्ही हप्ते एकत्र आज जमा होत आहे, असं स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.